Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आपण सायन्सचा तुमचा एट स्टँडर्डचा Introduction to Acid and Base हा लेसन सुरू केलेला आहे. आता तुम्हाला हा लेसन संपेपर्यंत ॲसिड काय आहे, बेस काय आहे डिटेलमध्ये क्लिअर झालं असेल आणि तुमच्या डेली लाईफमधल्या एक्झाम्पलमधून सुद्धा तुम्हाला नेहमी आता आठवत राहील की अरे टीचरांनी हा पदार्थ सांगितला होता, याच्यामध्ये हे ॲसिड प्रेझेंट आहे, हे आपण बेकिंग सोडा वापरतो हा बेस आहे, किंवा आपण वॉशिंग सोडा वापरतो हे बेस आहे, हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. तर आता आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत प्रॉपर्टीज ऑफ ॲसिड. या ॲसिडच्या कुठल्या प्रॉपर्टी आहेत चला समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही सगळं समजलं असेल तुम्हाला आतापर्यंत की आपण जेवढे जेवढे फ्रुट्स काढले जे खाल्ले, जे आंबट फ्रुट्स आहे, मग तुमचं लेमन आहे, स्वीट लाईम आहे, तुमचे ऑरेंजेस आहे किंवा तुमचं आमला आहे, सगळे काय आहे sour in taste. So first property of acid are acid are sour in taste. Acid काय असतात? आंबट असतात. चवीला कसे असतात ते? आंबट असतात. So what is the taste of acid? Sour in taste. हे लक्षात ठेवायचं आहे. Acid molecule contains H plus ions as a main constituent. जर मेन कॉन्स्टिट्युएंट जर हे जे ऍसिड आहे ते पाण्यामध्ये विरघळले तर त्याच्यामधून कुठले आयन तयार होत असतात? एच प्लस आयन तयार होत असतात. सो एच प्लस आयन आलं की लक्षात ठेवायचं acid, O H minus ion आलं की लक्षात ठेवायचं ते आहे बेस आहे. So first one sour in taste, next one H plus ions are the main constituent. Then next one, जेव्हा हे जे ऍसिड आहे ते कुठल्याही मेटल बरोबर रिॲक्ट होतात, मेटल म्हणजे तुमचं सो सोडियम आहे, पोटॅशियम आहे किंवा तुमचं आयर्न आहे, सिल्वर आहे, गोल्ड आहे, जेव्हा हे ऍसिड कुठल्याही याच्याबरोबर रिॲक्ट होतात, acid react with the metals to form the releasing of the hydrogen gas. कुठलंही ऍसिड जेव्हा मेटल बरोबर रिॲक्ट होतो तेव्हा कुठला गॅस रिलीज होत असतो? हायड्रोजन गॅस रिलीज होतो. लक्षात ठेवायचं. समजा हायड्रोक्लोरिक ऍसिड आहे ते एखाद्या मेटल बरोबर रिॲक्ट झालं तर कुठला गॅस रिलीज झाला? The hydrogen gas release in this chemical reaction. Then next one, acid react with the with the carbonate liberated carbon dioxide in this reaction. आपण बघितलं की ज्यावेळेस तुमच्या घरात शहाबादी फरशी आहे किंवा तुमचं किचन टाईल्स आहे, या किचन टाईल्स वरती कधी मम्मीकडून जर तुमच्या लिंबाचा रस पडला किंवा चिंचेचं पाणी पडलं तर काय होत असतात, तुम्हाला असं इफरवसन्स कार्बन डायऑक्साईड बाहेर पडत असताना दिसत असतो. किंवा लिंब लिंब आहे, लिंबूवरती काय घेतलं तुम्ही सोडा टाकलं तर काय होतं, इफरवसन्स बाहेर पडतात. मग काय असतं, हे कार्बन डायऑक्साईड बाहेर पडत असतो. मग हा कार्बोनेट्स, कारण का त्या फरचीमध्ये त्या टाइल्समध्ये काय असतात, कार्बोनेट्स प्रेझेंट असतात आणि या कार्बोनेटची काय होत असते, ह्या ऍसिड बरोबर रिॲक्शन होते. समजा चिंच आहे, चिंचेमध्ये टार्टरिक ऍसिड प्रेझेंट आहे, त्या टार्टरिक ऍसिड बरोबर त्या कार्बोनेटची किंवा तुमच्या फरचीची रिॲक्शन होते. फरचीमध्ये काय प्रेझेंट आहे, तुमच्या कार्बोनेट प्रेझेंट आहे, त्या कार्बोनेटची आणि टार्टरिक ऍसिडची रिॲक्शन होते आणि कार्बन डायऑक्साईड रिलीज होतं. ते जर लेमन ज्यूस घेतला, लेमन ज्यूस मध्ये काय असतं, सायट्रिक ऍसिड असतं, या सायट्रिक ऍसिडची आणि तुमच्या फरचीमधल्या कार्बोनेटची रिॲक्शन होते आणि कार्बन डायऑक्साईड हा रिलीज होत असतो. मग काय लिहिणार तुम्ही, next property that is acid react with the carbonate to releasing the carbon dioxide gas. Okay, then most important thing that is blue litmus paper red turns turns red in the acid. ऍसिडची खासियत काय, ऍसिडची टेस्ट काय आहे की जो तुमचा ब्ल्यू लिटमस पेपर आहे तो काय होत असतो, रेड होत असतो. So all these are the five important properties of acid की ज्या खूप इम्पॉर्टंट आहे. एक्झामला टू मार्क्ससाठी चार प्रॉपर्टीज आहे विचारल्या जातात, त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रॉपर्टी तुम्ही नोट डाऊन करा आणि लक्षात ठेवायचं. फक्त कुठला लिटमस पेपर काय होतो, टेस्ट कशी असते, सोर, त्यानंतर काय कोणते आयन्स असतात, एच प्लस आयन असतो, मेटल बरोबर रिॲक्शन कोणता गॅस, हायड्रोजन गॅस गॅस त्याच्यानंतर कार्बोनेट बरोबर रिॲक्शन कोणता गॅस, कार्बन डायऑक्साईड गॅस. एवढं सगळं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, क्लिअर. त्यानंतर आपल्याला बघायचे आहे युजेस ऑफ ऍसिड. तुमच्या पुस्तकामध्ये खूप सारे युजेस दिलेले आहे. सगळ्यात महत्वाचं, ऍसिड आपल्या डेली लाईफमध्ये आपल्याला खूप ठिकाणी वापर वापरलं जात असतं. सगळ्यात महत्वाचं that is acids are use for production of chemical fertilizer. तुम्ही जे शेतामध्ये वेगवेगळे जे आपलं पिकं येत असतात, हे पिकांच्या भरघोस वाढीसाठी काय लागत असतात, फर्टिलायझर, खतं वाढ लागत असतात. मग या खतांच्या प्रोडक्शनसाठी तुमचे जे ऍसिड आहे त्या ऍसिडचा यूज करत असतो. मग तुमचा युरिया आहे, तुमचं एन पी के, तुमचे जे खतांच्या नाईन या गोण्यांवरती लिहिल्या, या सगळ्या प्रकारचे जे खतं आहे ते तयार करण्यासाठी काय होत असतो, ह्या ऍसिडचा यूज करत असतो. So what is the first use? Production of chemical fertilizer is the main use of this acid. Then explosive. दिवाळीला जे आपण फटाके वाजवत असतो किंवा आपण क्रिकेट मॅच जिंकलो आपण इंडिया, त्यावेळेस पण फटाके वाजवत असतो, हे जे एक्सप्लोजिव्ह आहे त्याच्यामध्ये काय असतात, ऍसिड यूज केलेलं असतं. ठीक आहे, this is most important. Then oil oil purification factory, तुमचं जे तेल शुद्धीकरण, जे आपण तेल वापरत असतो डेली लाईफमध्ये, कुकिंगसाठी वापरत असतो आपण, त्यानंतर हेअर ऑइल ते वेगळं, पण कुकिंगसाठी जे वापरत असतो मोस्टली ते ऑइल प्युरिफिकेशन प्रोसेसमध्ये सुद्धा ह्या ऍसिडचा यूज केला जात असतो. Okay, next one, acids are use for making the medicine. वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही जे पिल्स खाता, टॅबलेट्स खात असता, त्या टॅबलेट्समध्ये काय असतात किंवा जे औषध आहे या औषधांमध्ये थोड्या प्रमाणात का होईना ऍसिड हे प्रेझेंट असतं. Okay, then it is use for making the dyes. जे रंगद्रव्य आहे, रंगकाम करणाऱ्या फॅक्टरीज आहे, डाईजमध्ये सुद्धा, किंवा पेंट्स आहे तुमचे, जे भिंतीला रंग देतो किंवा कुठल्या याचं पेंटिंग करत असतो, त्या पेंट्समध्ये सुद्धा काय होतं, ऍसिड यूज करतो. So this is second most important use, that is is use in oil factories, oil purification, medicine, dyes, paints, explosive, crackers. तुम्हाला सगळ्यांना हायड्रोक्लोरिक ऍसिड माहिती आहे. हायड्रोक्लोरिक ऍसिड कुठे यूज करतात रे? तुमचे जे बॅटरीज आहे, तुमचं जे इन्व्हर्टर आहे, इन्व्हर्टरमध्ये इन्व्हर्टर तुमच्या घरी असेल तर तिथे चेक करा हायड्रोक्लोरिक ऍसिड त्याच्यावरती लिहिलेलं आहे का. तुमच्या ज्या बॅटरीज आहे या बॅटरीजमध्ये सुद्धा तुमच्या हायड्रोक्लोरिक ऍसिडचा यूज केला जात असतो. म्हणजे बघा हे जे ऍसिड्स आहे आपल्या डेली लाईफमध्ये कुठे कुठे वापरले जात असतात. Okay, dilute hydrochloric acid is use in sterilization of water. Water जे आहे ते स्टरलाइज निर निर्जंतुक करण्यासाठी डायल्यूट हायड्रोक्लोरिक ॲसिडचा वापर हा केला जात असतो. स्टरलायझेशन ऑफ वॉटर कुठला ॲसिड वापरणार? Dilute hydrochloric. तुमच्या बॅटरीज आणि तुमचं इन्व्हर्टर आहे किंवा तुमच्या बॅ इलेक्ट्रिक सेल आहे, तिथे कुठलं ॲसिड यूज करणार? सल्फ्युरिक ॲसिड, डायल्यूट सल्फ्युरिक किंवा H two S O four लक्षात ठेवायचं आहे. Acid is also use for making the white paper from the wood pulp. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण वही लिहितो, वहीवरती लिहितो, त्या वहीवरती पांढरा शुद्ध का शुभ्र कागद असतो. ह्या काग कागद कशापासून तयार करतात? कागद हा झाडांपासून, झाडाच्या लगद्यापासून, पल्पपासून, जो वुडन पल्प आहे त्या पल्पपासून तयार करत असतात. मग ह्या कागद वुडन पल्पपासून तुमचा पांढरा शुभ्र शुभ्र कागद मिळण्यासाठी काय वापरतात? इथे सुद्धा ह्या इंडस्ट्रीजमध्ये, पेपर इंडस्ट्रीजमध्ये काय करत असतात? ह्या ॲसिडचा यूज करत असतात. In this way acids are use in a different type of industry. मग सगळ्या इंडस्ट्रीजमध्ये तर वापरतात. शुगर इंडस्ट्री आहे तुमची, पेपर इंडस्ट्री आहे तुमची, पेंटिंग, तुमचे जे रसायनं किंवा केमिकल्स आहे, या सगळ्या इंडस्ट्रीजमध्ये ॲसिडचा हा कंपल्सरी यूज हा केला जात असतो. सो क्लिअर, I think तुम्हाला युजेस ऑफ ॲसिड हे एक्झाममध्ये हंड्रेड पर्सेंट फोर मार्क्सला विचारले जातील. त्याच्यामध्ये कुठलेही चार युजेस, मग फर्टिलायझर किंवा बॅटरीज वगैरे तुम्हाला जे आठवेल ते चार युजेस हे कंपल्सरी लिहायचे आहे. सो I think तुम्हाला युजेस ऑफ ॲसिड इथे क्लिअर झालं असतं. तुमच्या पुस्तकामध्ये एक पॅरेग्राफ दिलेला आहे, causticity of concentrated acid and base. Concentrated acid and base हे खूप दाहक, खूप तीव्र असतात. तुम्हाला सगळ्यांना ॲसिड हल्ले वगैरे हे तुम्ही फिल्ममध्ये, व्हिडिओजमध्ये मध्ये बघितलं असतं, खूप डेंजर असतात. आपली डायरेक्ट त्वचा जळून आपलं आयुष्यभराचं नुकसान होत असतं. म्हणून dissolution of this concentrated sulphuric acid, शक्यतो सल्फ्युरिक ॲसिड जे आहे ते खूपच जास्त डेंजर आहे, ते कॉन्सन्ट्रेटेड असतं. त्या जे ते ज्यावेळेस डायल्यूट करत असतात त्यावेळेस काय करत असतं, ज्यावेळेस आपण त्या सल्फ्युरिक ॲसिडमध्ये वॉटर ॲड करत असतो, in numerous amount of heat is produce, खूप जास्त प्रमाणात ऊर्जा किंवा उष्णता निर्माण होत असते आणि हे खूपच डेंजरस प्रोसेस असते. म्हणून आपण ह्या डायल्यूट सल्फ्युरिक ॲसिडमध्ये वॉटर ॲड करताना खूप हळूहळू ॲड करायला पाहिजे, नाहीतर मोठा स्फोट होऊ शकतो, खूप जास्त प्रमाणात उष्णता ही निर्माण होऊ शकते. Never add water in concentrated hydrochloric acid, it will produce a lots of heat and causes explosion. म्हणून डायरेक्टली आपण ॲड करायचं नाही. कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिडच्या बाबतीत तर खूप काळजी घ्यायची आहे. कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिडमध्ये वॉटर डायरेक्टली कधीही ॲड करायचं नाही. मग काय, sodium hydroxide, potassium hydroxide are also strong in nature. ते जरी कपड्यावर पडले, अंगावरती पडले तर खूप जास्त त्याचे बॅड इम्पॅक्ट आपल्यावरती होऊ शकतात. म्हणून कधीही तुम्हाला लॅबमध्ये पण तुम्ही अगदी केअरफुली, तुम्ही केमिस्ट्रीचे स्टुडंट असाल, तुम्ही सायन्स साईडचे स्टुडंट असाल, या केमिकल रिॲक्शन होत असताना नेहमी काळजी घ्यायची आहे की हे जे कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड आहे, तुमचं हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे, तुमचं नायट्रिक ॲसिड आहे, हे डायल्यूट करण्यासाठी जे वॉटर ॲड करत असतो ते खूप शिक्षकांना विचारून त्यांच्या अंडर ऑब्झर्वेशनमध्ये ॲड करा, कारण त्याच्या वेळेस त्यावेळेस तिथे मोठा स्फोट निर्माण होऊ शकतो. किंवा सोडियम हायड्रॉक्साईड आहे, पोटॅशियम हायड्रॉक्साईड, हे जरी बेसेस असतात ते सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप डेंजर असतात. So all these are the important information which is given in your textbook about the acid. So I think तुम्हाला हे क्लिअर झालं असेल. त्यानंतर तुमच्या पुस्तकामध्ये यूज your brain पॉवरमध्ये क्वेश्चन दिलेला आहे, that is the iron knife shines better after cutting down the sour fruits like lemon and raw oranges or law raw mangoes. ठीक आहे, तुम्ही कधी बघितलं आहे तुमची जी सुरी आहे त्या सुरीने तुम्ही कधी लिंबू कापलं किंवा तुम्ही कैरी कापली किंवा कुठलंही आंबट फळ कापलं तर ती सुरी अशी चकाकत असते, चमकत असते, अगदी स्वच्छ निघत असते. तर इथे काय होत असतं, इथे सुद्धा एक केमिकल रिॲक्शन होत असते, एक सायन्स आहे या सगळ्या गोष्टींमध्ये, खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहे. काय घडत असतं, ज्यावेळेस आपण त्या सुरीने ते लेमन कापत असतो मग त्या लेमनमध्ये एक ॲसिड प्रेझेंट आहे. काय सांगितलं तुम्हाला, सायट्रिक ॲसिड प्रेझेंट आहे. या सायट्रिक ॲसिडचं आणि त्या सुरीच्या सरफेसवरती जे सॉल्ट्स आहे ज्या फ्रुट्समधले, फ्रुट्समधले समजा तुम्ही मँगो कापला आहे, मँगोच्या मँगोमधले थोडेसे जे सॉल्ट्स आहेत त्या सुरीवरती येतात, मग त्या सॉल्ट्सची आणि त्या ॲसिडची काय होते, रिॲक्शन होते, केमिकल रिॲक्शन होत असते आणि त्याच्यामध्ये तो सरफेस काय होत असतो, असं चमकायला लागत असतो. So what, how will you write the answer in this of this question, that is acid which is present in sour fruits, uh, fruits like uh, lemon or the raw mangoes, clean and dissolve the salts which are present on the surface of iron knife, and as a result iron knife gets shines after cutting the sour fruits. अशा पद्धतीने हे आंबट फळं कापल्यानंतर तुमचा जो चाकू आहे तो चकाकायला लागत असतो, किंवा तुम्ही चिंच पण चिंचेचं पाणी जरी तुमच्या सुरीवर पडलं तो सुद्धा चकाकत असतो, कारण तिथे केमिकल रिॲक्शन होत असते. त्यानंतर काही इंटरेस्टिंग खूप सुंदर इन्फॉर्मेशन तुमच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे जी ॲसिड विषयी आहे, की जे आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. काय आहे हे ॲसिड विषयी, चला समजून घेऊया. खूप इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे बघा. Mineral acids are harmful to our body. Mineral acid आहे hydrochloric acid, sulphuric acid, nitric acid हे खूप बॉडीला हार्मफुल आहे. But several organic acids are present in a body, in a plants are very useful us. काही वेगवेगळी फळं आहे, तुम्हाला सांगितलं सगळ्या आंबट फळांमध्ये सायट्रिक ॲसिड असतं, किंवा तुमचं जे दही आहे त्याच्यात लॅक्टिक ॲसिड ते युजफुल आहे, तुमचं टोमॅटो आहे टोमॅटोमध्ये ऑक्झॅलिक ॲसिड असतं ते आपल्याला युजफुल आहे, तुमचं व्हिनेगर आहे ज्याच्यामध्ये ॲसिटिक ॲसिड आहे ते आपल्याला युजफुल, म्हणजे असे कार्बॉनिक ॲसिड आहे. आपल्या आसपास असे अनेक पदार्थ आहे की ज्याच्यामध्ये जे ॲसिड प्रेझेंट आहे ते आपल्याला युजफुल आहे. Carbonic acid, mineral acid is very harmful to us. त्यानंतर आपल्या बॉडीमध्ये एक प्रेझेंट असतो डीएनए, काय आहे लॉंग फॉर्म, डिऑक्सिरायबोन्यूक्लिक ॲसिड, जो आहे की जो आपला हेरिडेटरी कॅरेक्टर डिसाईड करत असतो की आईकडून वडिलांकडून जे आलेले कॅरेक्टर्स आहे ते मुलांमध्ये आपण आपल्या आई वडिलांसारखे दिसत असतो का, कारण डीएनए गुणसूत्र आपल्या त्यांच्यामध्ये येत असतो, डिऑक्सिरायबोन्यूक्लिक ॲसिड आहे ते.
So due to it decide the hereditary character, म्हणजे जे डीएनए आहे ते पण काय आहे आपल्या बॉडीमध्ये? ऍसिडच आहे. Then proteins, आपण जे प्रोटीन्स खात असतो, आपल्या सेलचा जो खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे, it is nothing but acid. Proteins पण काय आहे? Part of body cell which is amino acid. Protein म्हणजे काय? It's nothing but amino acid. Proteins म्हणजे काय आहे? अमायनो ऍसिड्स आहे. त्यानंतर आपण जे फॅट्स खात असतो, फॅट्स म्हणजे fats is nothing but a fatty acids, ते काय आहे? फॅटी ऍसिड आहे. सो अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ऍसिड विषयी अगदी डिटेलमध्ये समजून घेतलं, त्याच्या प्रॉपर्टीज, त्याचे युजेस, त्याच्यानंतर काही आपण क्वेश्चन्स क्लिअर केले, अजून काही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन सुद्धा मी तुम्हाला ह्या ऍसिड विषयी सांगितले आहे. तुम्हाला अजून काही जनरल नॉलेज असेल ऍसिड विषयी, काही इंटरेस्टिंग त्याचे युजेस माहिती असेल किंवा असं काहीतरी डिफरंट वेगळी माहिती असेल तर नक्की कॉमेंटमध्ये लिहा की तुम्हाला अजून काय माहिती आहे ऍसिड विषयी. सो आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.